मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर तुम्ही पाहत आहात की आज आभाळ पहा कसं निर्भ आकाशात आज ढग जा दाटून गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता सगळीकडं. हे पहा, पांढरे पांढरे कापसासारखे ढग आहे. हे पहा. तर आज आपण ज्या शेतात आलेलो आहोत, हे पहा, बोरवेलवाल्या शेतात आहे आज आपण. आणि जे हे पहा, आपण सोंगायला सुरुवात केली होती. तर आपल्याजवळ ॲक्सेसरीज तुम्हाला माहिती आहे काय काय असते. एक हँडग्लोव्ज, एक सिकल, एक चष्मा आणि एक डोपक्याला टोपी किंवा रुमाल. रुमाल असा आहे पहा. आपण ज्या शेतात आलेलो आहो ह्या शेतातलं जी वाण आहे ती सुधारित वाण म्हणजे तर जाकी या सुधारित वाणाचं आपण याच्यात लागवड केलेली आहे. आता सध्या ती हार्वेस्टिंगसाठी तयार आहे, काटणीसाठी तयार आहे. तर ही काटणी झाल्यानंतर आपण एका जागी त्याला वाळण्यासाठी दोन दिवस ठेवूया आणि त्याच्यानंतर एक थप्पी मारूया. त्याला म्हणतात आपण सुडी आपल्या नियमित भाषेत. तर सर्व गाठे जे आहे पिवळे झालेले आहे, काही हिरवे आहे बहुतांश ठिकाणी. आणि आपण जे आता थोडंफार एखादी दोन तुरंबी तोडून घेऊ, म्हणजे एखाद दोन झाडं उपटून घेऊ मस्त खायला. हे पहा, असं घ्यायचं उपटून. आपलंच वावर आहे मित्रांनो, यात काय भ्यायचं काम आहे. हे पहा, हे जे आपली जाकीची जी वाण आहे यंदा काही चांगली आलेली नाही मित्रांनो. बरेचसे घाटे येईला, म्हणजे आपल्या त्या दिग्विजय वाणपेक्षाही जरा कमी आहे, पण जरा चांगली आहे, नाही म्हणता येणार नाही. तर हे असा आपला आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ आज आपण इथंच संपूया. इकडं पहा, हे पहा, तुम्हाला दाखवतो मी, हिरवा सध्या आहे पहा, या असा हिरवा आहे हरभरा जाकी वाणाचा. आणि हे पहा, हा जो ब्राऊन कलर येत असतो, हे पूर्ण काड्या जे हे ब्राऊन होतात आणि हे जे पॉड्स आहे म्हणजे गाठे आहे ते पिवळ्या कलरचे दिसू लागतात. तेव्हाच आपण याची छाटणी करू शकतो, हार्वेस्टिंगला तयार होतो हरभरा. तर असाच आपला हा व्हिडिओ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो, मला लक्षात ठेवा, माझं नाव आहे राहुल गवई. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.